ठाकरेंच्या शिवसेनेकडून आमदार राजेश मोरेंच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. आमदार मोरेंनी संजय राऊतांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. आमदार मोरेंनी राऊतांना घरात घुसून मारण्याची धमकी दिली होती.
त्याचे हात पाय तोडून त्याच्या गळ्यात घालून देईल, त्याला घरी पाठवेल. राऊत, आमचे राऊत साहेब निष्ठावंत shiv sainik आहेत.
अ, तुमच्याकडे मी येतो कारण आता राऊत साहेब पत्रकार परिषद काय सांगाल आज आले आहात राऊत साहेबांना?
मला राजेश मोरे आज जे काही वक्तव्य केलं की राऊत साहेबांच्या घरात घुसून त्याच्यात हिंमत असेल तर त्याने यावं, या रोडवर तरी यावं. ही महिला आघाडी आज जे काही वक्तव्य केलं की राऊत साहेबांच्या घरात घुसून त्याच्यात हिंमत असेल तर त्याने यावं, या रोडवर तरी यावं. ही महिला आघाडी त्याचे हात पाय तोडून त्याच्या गळ्यात घालून देईल, त्याला घरी पाठवेल. राऊत, आमचे राऊत साहेब निष्ठावंत shiv sainik आहेत.
अ, तुमच्याकडे मी येतो कारण आता राऊत साहेब पत्रकार परिषद.
दरम्यान राजेश मोरे नेमकं काय म्हणाले होते आपण पाहूया.
उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या अ, संजय राऊत साहेबांनी घेतलेली संजय घेतली सुपारी आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला dharmveer आनंदी dharmveer असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा shiv sainik घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. याची.